नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल psychologyमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. सहज सुचलं, सहज मी वाचलं आणि त्या वाक्यावर काहीतरी बोलावं असं वाटलं. ज्या व्यक्तीला तुमची साथ द्यायची असेल, ज्या व्यक्तीला तुमची साथ द्यायची असेल, त्या व्यक्तीला तुमच्या परिस्थितीशी काहीही देणं घेणं नसतं. हो, खूप सुंदर वाक्य आहे ना हे? कारण आपल्याला माणसं ओळखता यायला हवी. बरीच व्यक्ती, बरेच लोक आपल्या अवतीभोवती असतात आणि आपल्याला वाटतं की अरे माझा हा बेस्ट फ्रेंड आहे, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे, हे रिलेटिव्स मला खूप क्लोज आहे, हे रिलेटिव्स माझी नेहमी विचारपूस करतात. या अनेक गोष्टी आपल्या अवतीभोवती होत असतात आणि आपण असं समजत असतो. परंतु तुम्ही कधी कुणाला म्हणाल की ही व्यक्ती आपली आहे किंवा कोण आपल्यावर खरा विश्वास दाखवतोय, खरं प्रेम वाटतंय किंवा खरी आपुलकी आपल्याविषयी त्याला वाटते, तर त्यासाठी कसं शोधायचं? आपण लहानाचं मोठं होतो, खूप दिवस झाले. आज तुम्ही 20 इयर्स असाल, 30 इयर्स असाल, 40 इयर्स असाल, 50 इयर्स असाल, 60 इयर्स असाल, 70 इयर्स असाल. एवढ्या या वर्षामध्ये काहीतरी तुमच्या आयुष्यात अप अँड डाऊन झालेच असतील आणि त्या अप अँड डाऊनमध्ये कुठल्या व्यक्तीने तुम्हाला साथ दिली आणि कुठल्या व्यक्तीने तुम्हाला साथ नाही दिली याचा एक उजाळा घ्या. स्वतःच स्वतःच्या पास्टमध्ये जाऊन डोकावा आणि बघा की हां, तेव्हा माझी कंडिशन खूप छान होती, तेव्हा मी छान जॉबवर होतो, होती, व्हॉटेवर, आणि मला एवढे सगळे फ्रेंड्स होते आणि नंतर मग माझा जॉब गेला. मग मी दुसऱ्या जॉबसाठी कुणाला फोन करायचो तर कोणी माझा फोन उचलत नव्हता. पण काही अशी होती की त्यांनी माझा फोन उचलला, काहींनी बघतो बोललं, प्रयत्न करतो बोललं, तर काहींनी मन लावून अरे इथे जागा आहे, अरे तिथे जागा आहे, अरे तू इथे अप्लाय कर, अरे तू तिथे अप्लाय कर, यासारखे ॲडवाईस दिले. तर काही त्याहीपेक्षा निघाले की तू ये, इथे जागा आहे, मी आहे तिथे, तू ये फक्त, असं म्हणणारी सुद्धा लोकं होती. याच्या व्हाईस वर्सासुद्धा असू शकते की काल तुमची परिस्थिती चांगली नव्हती, तुमच्याकडे पैसे नव्हते किंवा जेमतेम परिस्थिती होती, खाण्यापिण्यापुरतं होतं, तुम्ही खूप काही आलिशान जगू शकत नव्हते किंवा समोसा किंवा वडापाववर होते आणि आज तुम्ही बर्गर आणि पिझ्झावर आले. ज्यावेळेस तुम्ही समोसा वडापाववर होते त्यावेळेस लोक तुमच्याशी कशी वागायची आणि त्या वडापाव आणि समोशावरून जेव्हा तुम्ही आता बर्गर आणि पिझ्झावर आलेत तर तीच लोक तुमच्याशी कशी बिहेव करतात हे सुद्धा जाणून घ्या, त्यातला फरक अनुभवा. नाही, ते ना खूप छान आहे, माझ्याशी खूप छान बोलतात, खूप छान आल्या गेल्यावर त्यांच्याकडे खूप रिस्पेक्ट करतात, खायला प्यायला विचारतात. का विचारतात? 10 वर्षाआधी, 5 वर्षाआधी, 15 वर्षाआधी, जो काही तुमच्या आयुष्याचा टप्पा असेल तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी तुम्हाला नाश्ता दिला होता, तुम्ही खूप भुकेले होता, कुठून तरी आले होतात, पोटात भूक लागलेली होती, मनात विचार आला की यांच्याकडे गेलं तर थोडं काहीतरी नाश्ता करतील, आपण त्यांचे रिलेटिव्ज, आपण त्यांचे फ्रेंड्स, आणि तुम्ही त्या आशेने त्यांच्याकडे गेले होता आणि त्यावेळी त्यांनी तुम्हाला चहाचा कप तुमच्यासमोर ठेवला. त्यावेळेस तुम्हाला वाटलं असेल की अरे मला तर भूक लागली होती, थोडं नाश्ता केला असता तर बरं झालं असतं. आणि तीच व्यक्ती आत्ता तुम्ही जात असाल, तुमच्या पोटात जागाही नसेल किंवा तुम्ही जाऊ इच्छितही नसाल, तर तुम्हाला खाण्याचे वेगवेगळे पदार्थ आणून तुम्हाला खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असेल, तर तुम्ही समजा की ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत होती किंवा तुमच्यावर प्रेम करते. जी व्यक्ती परिस्थितीनुसार बदलते ती व्यक्ती आपल्यासाठी सच्चा मित्र होऊ शकत नाही, सच्ची मैत्रीण होऊ शकत नाही, सच्चे रिलेटिव्ह होऊ शकत नाही. हां, काही वेळी होतं असं की कुणाच्या प्रायोरिटीज वेगळ्या असतात, कुणी कामात असतं, प्रॉब्लेममध्ये असतं, त्यामुळे ते आपल्याला मदत करू शकलेले नसतात किंवा आत्ता ते मदत करू शकत नाही. पण असं वारंवार होतं आहे, असं बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं आहे, तर विचार करण्यासारखं आहे. पण अशीही लोकं तुमच्या लक्षात राहील की जी तुमच्या जो काहीच नव्हतं त्यावेळीसुद्धा म्हणाली होती की अगं नाही, आहे माझ्याकडे थोडी भाजी भाकरी, खाऊया आपण दोघी, किंवा मी माझा टिफिन आणलेला आहे, तू कशाला टेन्शन घेतोय, आपण माझ्या टिफिनमध्ये खाऊया थोडं थोडं.
आणि आज तुमच्याकडे पैसे असूनही ते हेच म्हणतील की आहे रे माझा टिफिन, आता तुझा ते काय पिझ्झा बर्गर तर नाही आहे, पण माझा टिफिन आहे, असं म्हणणारे जे आहेत ते खरे मित्र असतात, खरे रिलेटिव्ज असतात. तेव्हा खरे कोण? ज्यांना आपल्या परिस्थितीच्या अप अँड डाऊनचा फरक पडत नाही, ते प्रत्येक परिस्थितीत आपल्यासोबत असतात, तेच खरे मित्र, तेच सच्चे मित्र, तेच सच्चे रिलेटिव्ज. तेव्हा माणसांना ओळखा आणि सतर्क व्हा की कोण आपलं आहे आणि कोण फक्त ॲक्टिंग करत आहे. तुर्तास इथेच थांबते. हा छोटासा संदेश मला द्यायचा होता, म्हणून मी एक छोटासा व्हिडिओ, आणि तेही असा व्हिडिओ बनवण्याच्या ह्याच्यात मी काही नव्हते बसले, सहज ते वाक्य मला दिसलं आणि मला वाटलं की या वाक्यावर बोलावं, सो मी बोलले. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, माझे विचार तुम्हाला पटत असेल, माझी इन्फॉर्मेशन तुम्हाला कामात येत असेल, मदत होत असेल मी दिलेल्या इन्फॉर्मेशनविषयी, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छोटीशी कमेंट करा. धन्यवाद.